Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. देशभरात सर्वत्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी होत असताना सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर येथे काही माथेफिरू तरुणांनी जातीवाचक शिवीगाळ आणि अरेरावी करत जयंती साजरी करणाऱ्या कार्यकर्त्यांवर हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेनंतर जातीअंत संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून संबंधितांवर कारवाई करून पारंपरिक पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. जातीअंत संघर्ष समितीचे जिल्हा निमंत्रक रंगप्पा मरेड्डी यांच्या नेतृत्वाखाली निवासी उपजिल्हाधिकारी माननीय मनीषा कुंभार यांना शिष्टमंडळामार्फत निवेदन देण्यात आले. या शिष्टमंडळात ॲडव्होकेट अनिल वासम, दीपक निकंबे, नरेश दुगाणे, श्रीकांत कांबळे, नितीन कोळेकर, बजरंग गायकवाड, अमित मंचले, मारेप्पा फंदेलोलू, प्रदीप मरेड्डी, सूर्यकांत केंदळे, अमोल केंदळे, महेश निकंबे, प्रमोद निकंबे, राहुल निकंबे, ओंकारी निकंबे, भुजंग निकंबे, अजय निकंबे आदींचा समावेश होता.
आज जातीयंत संघर्ष समितीच्या वतीने माननीय निवासी उपजिल्हाधिकारी आदरणीय मनीषा कुंभार मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये नागणसूर गावामध्ये आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीला परवानगी मिळत नाही. ही अत्यंत असंवैधानिक आणि माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. म्हणून याच्या विरोधात त्याचा निषेध करत आम्ही निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये त्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर आम्ही मिरवणुकीच्या माध्यमातून करणार आहे आणि त्याला परवानगी प्रशासनाने दिली पाहिजे. समजा पर परवानगी प्रशासनाने नाही दिलं तर आम्हाला लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी अनेक प्रकारचे आंदोलन करावं लागतील, असा इशारा देखील आज या ठिकाणी देण्यात आले.
आज जातीयांत संघर्ष समितीतर्फे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुका नागणसूर या गावी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गेले पाच सहा वर्ष त्या स्थानिकांनी तिथून पाठपुरावा करून देखील तिथली स्थानिक ग्रामपंचायत ही त्यांना वेळोवेळी त्यांचं निवेदन नाकारलेलं आहे आणि त्यांनी प्रशासनाची परवानगी देखील घेतलेली असताना देखील काही हुल्लडबाज गाव गावकरी गुंड लोकांनी देखील त्या तिथल्या दलित समाजावरती अन्याय, सातत्याने अन्याय करत आहेत. तिथले लोक देखील बाबासाहेबांना त्यांनी बाबासाहेबांची मिरवणूक काढण्यासाठी त्यांनी विरोध करत आहात. ही अतिशय निंदनीय, अख्ख्या महाराष्ट्राला काळीमा बसणारी ही गोष्ट आहे. जर येत्या काळात त्यांनी जर ह्या पवित्रा जर मागे घेऊन संपूर्ण दलित समाजाची माफी नाही मागितली आणि तिथल्या प्र दलित बांधवांना जर मदत नाही केला तर जातीयांत संघर्ष समितीतर्फे आम्ही तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर छेडू, असे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.